ते फोनमध्ये गुंग होते, त्यांना जोरात धक्का दिला, ते खाली पडले नाही तर मी जोरात पाय खेचले दोन्ही त्यांचे, ते खाली जोरात पडले. नंतर मी तिच्या हातात एक लोखंडाचा बांबू दिला, तिने त्यांच्या डोक्यात घातला, मग ते खाली पडले जोरात. नंतर मी कडी खोलून बाहेर पळून गेली, बाईंना सांगितलं.
या मुलीने दाखवलेल्या धाडसाचं करावं तितकं कौतुक कमी आहे. मात्र तिला हे धाडस दाखवण्याची वेळ का आली असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. ठाण्याच्या कोपरी पोलिसांच्या ताब्यात असलेला हाच तो नराधम ज्याने दोन अल्पवयीन मुलींवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. आरोपी विकास चव्हाण हा ठाणे महापालिकेच्या शाळा क्रमांक सोळामध्ये वॉचमन म्हणून काम करतो. बावीस ऑगस्टला त्याने पाचवीत शिकणाऱ्या दोन मुलींना आपल्या केबिनमध्ये बोलावून घेतलं.
विकास चव्हाण नावाचा जो शाळेमधला सुरक्षारक्षक होता, त्या विकास चव्हाणनं शाळेमध्ये पाचवीच्या वर्गामध्ये शिकणाऱ्या दोन मुलींना आपल्याजवळ बोलावलं. तिथे जवळच त्याची सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या करताची केबिन होती, तिथे त्यांना नेलं, आतनं दाराला कडी लावून घेतली आणि त्यानंतर त्यांना स्वतःच्या मोबाईलमधल्या काही अश्लील व्हिडिओ क्लिप्स त्यांना दाखवायला सुरुवात केली. यामुळे या मुली एकदम घाबरून गेल्या होत्या.
विकास चव्हाणचा मनसुबा ओळखून मुली सावध झाल्या आणि या संकटातून वाचण्यासाठी त्यांनी शक्कल लढवली.
ते फोनमध्ये गुंग झालेले तेव्हा आहे ना मी फ्रॉक काढायचं नाटक केलं. ते फोटो काढायला हे टच करणार होते, तेवढ्यात माझ्या मैत्रिणीच्या कानात सांगितलं, पहिला धक्का देते, पडतात का बघते, नाही पडले ना तर मी त्यांचा पाय खेचून त्याला खाली पाडते, ते खाली पडले ना मग तो बांबू आहे ना तिथं लोखंडाचा, तो त्यांच्या डोक्यात घाल.
घटनेनंतर मुलींनी शाळेतल्या शिक्षकांकडे धाव घेतली. मात्र शिक्षकांनी दिलेलं उत्तर ऐकून मुलींच्या पायाखालची जमीनच सरकली.
बाईंना सांगितल्यानंतर बाई काय म्हणाल्या तुला? म्हणजे तुला त्यांनी घरी सांगू नको वगैरे असं काही सांगितलं?
हो.
काय म्हणाल्या बाई?
बाई बोलल्या घरी नको सांगू, नाही तर आमची बदनामी होईल.
हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर शाळेच्या मुख्याध्यापकांसह चार जणांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे.
या निमित्तानं म्हणजे वेळोवेळी आपण सुरक्षा रक्षणाच्या संदर्भात आपण आढावा घेत आहोत आणि घेत यापूर्वी घेतला जात होता, आजही घेत आहोत, परंतु असे प्रकार होणार नाहीत त्याची दक्षता आपण घेत आहोत. परत एकदा सुरक्षा रक्षकांच्या संदर्भात एक एक आचारसंहिता किंवा एक नियमावली, कडक नियमावली करण्यासंदर्भात माननीय आयुक्तांनी सूचना दिलेल्या आहेत.
दरम्यान अल्पवयीन मुलींशी विनयभंग करणाऱ्या विकास चव्हाणला न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली आहे.
आरोपीला पंचवीस तारखेला सायंकाळी अटक केली आहे. त्याला माननीय न्यायालयात हजर केलं असता त्याला एकतीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मिळालेली आहे. त्या संदर्भात गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक जाधव करत आहे आणि तपासात काही निष्पन्न होईल त्याबद्दल त्याच्यावर पुढील कारवाई करण्यात येईल.
ठाणे महापालिकेच्या शाळेत घडलेल्या या प्रकारामुळे पालकवर्गात एकच खळबळ उडाली आहे. जर शाळेचा सुरक्षारक्षक मुलींच्या जीवावर उठणार असेल तर मुलींना शाळेत तरी कसं पाठवायचं असा प्रश्न त्यांना सतावतोय. मिलिंद भागवत, ABP Majha, Thane.